पूजेपुढे ठेवल्या फळांच्या राशी, पूजेपुढे ठेवल्या फळांच्या राशी, टिंबटिंबरावांचे नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी. चांदीच्या ताटात ठेवले लाडू, चांदीच्या ताटात ठेवले लाडू, टिंबटिंबरावांचे नाव घेते सत्यनारायणापुढे. सत्यनारायणाच्या पूजेपुढे मांडले प्रसादाचे ताट, सत्यनारायणाच्या पूजेपुढे मांडले प्रसादाचे ताट, टिंबटिंब यांच्या साथीने मिळाली आयुष्याला नवी वाट. घरात भरल्या 18 धान्याच्या राशी, घरात भरल्या 18 धान्याच्या राशी, टिंबटिंबरावांचं नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी. आई वडील आहेत प्रेमळ, सासू सासरे आहेत हौशी, आई वडील आहेत प्रेमळ, सासू सासरे आहेत हौशी, टिंबटिंबरावांचं नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी. चांदीच्या तबकात तुपाच्या फुलवाती, चांदीच्या तबकात तुपाच्या फुलवाती, टिंबटिंबरावांचे नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी. दारावर लावले झेंडूचे तोरण, दारावर लावले झेंडूचे तोरण, टिंबटिंबरावांचे नाव घेते सत्यनारायणाचे कारण. जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, टिंबटिंबरावांचे नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी. आजच्या पूजेला फुलांच्या राशी, आजच्या पूजेला फुलांच्या राशी, टिंबटिंबरावांचे नाव घेते सत्यनारायणाच्या दिवशी.